एक गड जो इतिहास जमा होण्याच्या मार्गावर आहे आणि राहणार आहे त्या फक्त आठवणी. होय, मी गोष्ट करतोय ती इर्शाळगडाची. मी असं का म्हणतोय हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच कळेल. या गडाला भेट देण्यासाठी सर्वात पहिले पनवेलजवळील नागिवली गाव गाठायचे आणि तिथून चालू होते इर्शाळगडाची चढाई. रस्त्यात लागते ते एकेकाळी सुंदर आणि गडाच्या कुशीत वसलेलं इर्शाळवाडी गाव. पण एकोणीस जुलै दोन हजार तेवीसच्या रात्री सर्वच बदललं. सुमारे अकराच्या जवळपास गावातील चार पाच घरं सोडले तर बाकीचे घरं जमिनीखाली गाडली गेली. सुमारे ऐंशी लोकांची प्राणज्योत त्या रात्री विझली आणि कधीकाळी सुंदर असलेलं गाव नामशेष झालं.
कसं वाटतंय? कालचा पॅच चढून आलो आम्ही, त्याच्यामुळे तर आता इथं थांबलोय आणि धुक्यात पूर्ण. अंकल बघा, थोडासा पॅच आहे.
बघता बघता आपण पोचतो गडावरती. काही दिवसापूर्वीच या गडावर असलेला नेढ पडला. पावसाळ्यात या गडावर जाणे हे धोकादायक ठरू शकते आणि आजही पाऊस होता, त्यामुळे आम्ही पुढे जाणे टाळले. तुम्ही जेव्हा या गडावर येत असाल तेव्हा पुढे जाणे टाळाच. पण हा गड आता थोडा थोडा ढासळा लागलेला आहे. त्यामुळे मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच म्हणलो होतो की हा गड इतिहास जमा होण्याच्या मार्गावर आहे.